गार गार वारा लागे सायंकाळी चालताना,
गार गार वारा लागे सायंकाळी चालताना,
साई जणू भेटे मला सांज आरती करताना,
साई जणू भेटे मला सांज आरती करताना.
वाटते संपू नये संपू नये दिवस,
वाटते संपू नये संपू नये दिवस,
कधी न संपणारा घडावा प्रवास.
पायी पायी येणार मी येणार मी येणार तुझ्या भेटीला, पायी पायी येणार मी येणार मी येणार तुझ्या भेटीला.
भांडुपची.
सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि निशाणी निघाले पहिले, आणि त्याच्या मागोमाग आहे सगळे साईराम निशाणीसोबतच चाललेत. बघा पालखी पण आले हे बघा.
आता पालखी आले, पालखी आहे बघितलीस तू काय? हा तिथे ये, तिथे ये, हा तिकडे ये.
साईमाई सकाळ मित्रांनो. म्हणजे आजचा सातवा दिवस आणि आत्ता चालतोय आम्ही, अजून नाश्त्याच्या हॉलला पोचलोय नाही. हे बघा सगळेजण.
नाश्ता पण सांग काय आहे ते.
दोन तीन दिवस जाम थंडी होती, त्याच्यामुळे जरा तब्येत डाऊन आहे,
मसाला डोसा, इडली, उत्तप्पा, व्हाईट वाली चटणी, जर लागला तर सांबार.
घसारी जाम झालाय, लागला तसा मार. आणि इकडे एक गोट्या दादा आहे, त्याचे चाहते वाढतच चाललेत आता. आणि चिपळूणमध्ये गेला ना त्याची वेगळीच इमेज बनणार आहे आता.
Comedy king, comedy star.
आधी होती, आता गायब झाली.
कोकणी गोटे आहे. काल प्रमोशन केलं मी माझ्या चॅनलला.
कोकणी गोट्या नवीन आणि त्याचं नवीन चॅनल ओपन होतंय कोकणी गोट्या म्हणून. मी कोकणी गोट्या बाय नवीन युट्यूबवर चॅनल येणार आहे, कॉमेडी किंग गोट्या बाय.
युट्यूबवर आता नवीन चॅनल येईल लगेच उद्या दोन तीन दिवसात. कोकणी गोटे आहे.
चिपळूणमधील फेमस असं व्यक्तिमत्व, साधा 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 स्वभाव, पण तुम्ही समोर आहात तर समजेल दादा किती किती दिलदार आहे तो.
तो लाजतोय आता. जर्जरीत बांधा.
चार दिवस बिल नाही दिला नाही त्याने. हा त्याचा आम्ही आम्ही सत्कार करणार आहे तिकडं पुढे गेल्यावरती त्याच्यावर शाल श्रीफल देऊन.
लाईट बिल
चालेल ना?
मला आवडेल. तुम्ही म्हणाल तसं.
मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे, दोन तीन दिवस थंडी होती. बघा आता हा सकाळचंच वातावरण.
मस्त असतं.
इकडे या आजोबांच्या इथे आम्ही आंघोळीला थांबलोय. त्यांच्याकडे गाई आहे आणि हे सांगतात इकडे कांदा लागवड केला नाही त्यांनी.
रेट आपल्या मनावर नाही.
कांद्याचा रेट विचारत आहेत का फिक्स नाही सांगतात आहे ते. आणि इकडे आंघोळीला आलो आम्ही. इकडे त्यांच्या गाई आहे तिथे, हे बघा
पाच हजार.
हे शेण मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट. आणि इकडे कांद्याची शेती आहे पूर्ण.
हो, चार हजार रुपये.
मग मग कसं करायचं?
वगैरे मेल्या
मालिश मालिश झालेली आहे भावाची. आता चालला, आता काय अकरा किलोमीटरच राहिलं.
काय झालं बाबा.
एकदा एकदा सगळं हळूहळू थांबू ना, यायला सोड नाही.
सूर्यदेव डोईवरी उन्हान तापलाय माथा.
सूर्यदेव डोईवरी उन्हान तापलाय माथा.
थांबू थोडं निवाऱ्याला पालखीवाल्या दादा.
थांबू थोडं निवाऱ्याला पालखीवाल्या दादा.
मध्यान आरती करून जीवाला मिळे आराम.
मध्यान आरती करून जीवाला मिळे आराम.
चला खाऊ भंडारा, बाबांचा आहे प्रसाद.
पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला.
आजचा सातवा दिवस आणि दुपारचे तीन वाजलेत. पालखी निघाले, जेवण वगैरे झालं मस्तपैकी आणि थोडीशी पतून आहे ना पायांचे मालिश पण केला, जरा जाम झालं होतं त्याच्यामुळे. आणि मंडळी आजचा शेवटचा दिवस असेल आणि उद्या आपण शिर्डीला पोचणार आहोत बाबांच्या दर्शनाला. मंदिरामध्ये जाऊ आपण उद्या आणि आपली यात्रा पूर्ण होईल उद्या. तर हा शेवटचा दिवस पाहूया आणि व्हिडिओ नक्की बघा. आता या आता आहे ना अकरा ते बारा किलोमीटरच आहे चालायचं दुपारनंतरचा. सकाळी जास्त होता बावीस किलोमीटर आणि आता अकरा ते बारा किलोमीटरच चालायचं. एक तासानंतर मला वाटतं नाश्त्याचा वाल येईल.
शकता राहुल चालत ये ढकल गाडी पुढं. मी कोकणी गोटे आहे. ही गाडी घेऊन जात आहेत पाटी कोकणकर आरजी.
गार गार वारा लागे सायंकाळी चालताना.
गार गार वारा लागे सायंकाळी चालताना.
साई जणू भेटे मला सांज आरती करताना.
साई जणू भेटे मला सांज आरती करताना.
वाटते संपू नये संपू नये दिवस.
वाटते संपू नये संपू नये दिवस.
कधी न संपणारा घडावा प्रवास.
पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार.
जय साई, ओम साई, जय साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, ओम साई, ओम साई जय साई जय साई.
आला आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसेल ते साईलीला.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
करावे मये पदाचे चरावे गुणावे तवे भक्तीसाठी सभावे सदावे
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, नमस्कार श्री साईनाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू पायदाने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुकाल कोटी.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की. गणपती बाप्पा.
माझी वाटेला ते सापडली नाव रे, तुझ्या किनारी आहे माझा गाव रे. माझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला गाव रे. तुझी वादळात सापडली नाव रे, तुझ्या किनारी आहे माझा गाव रे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला गाव रे. गण्या गाव रे मला भाव रे, गण्या गाव रे मला भाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे,
साईमय सकाळ मंडळी. मित्रांनो, कालचा तो व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, दिवस सातवा होता आणि शेवटचा दिवस पायवारीतील. आणि आज आम्ही बाबांच्या भेटीला जाणार आहे, दर्शन घेणार आहे. तर कालचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भरपूर काही बोलायचं होतं पण सगळं राहूनच गेलं, त्याच्यावरती आपण दुसरा व्हिडिओ बनवू. पण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि आज आपण बाबांच्या शिर्डीमध्ये पोहोचलो आहे, दर्शन घेऊ. तो व्हिडिओ मी दाखवेन तुम्हाला थोडाफार, घाई गडबड असेल थोडी, पण हा व्हिडिओ इथं थांबवतो आहे. रात्री एंड नाही केला, थोडी तब्येत पण डाऊन होती त्याच्यामुळे आता व्हिडिओ एंड करतो आहे. चला टाटा बाय बाय. सुरुवात झाली आहे चालायला आणि काहीच अंतर शिल्लक आहे आता बाबांच्या भेटीला. चला ओम साईराम.